तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज जरा असं हे वाटाले, आज काही विषय नाही. आणि आज आता चाललो आहे आपण क्लासला सांगलीत, ते पण दाखवतो क्लास कुठं आहे माझा. आणि आज ही गाडी घेऊन चाललो आहे, ही एक आहे आपली आणि ही एक आहे, ही घेऊन चाललो आहे. जरा याला आवरेज जास्त आहे म्हणून आणि दिसायला पण चांगला आहे, काही विषय नाही. तर मागचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. आणि जाऊया, पावसाचं वातावरण पण झाले, हे बघा इथं कसं बसले का आत्ता. आता काय आहे, जाऊया म्हणजे पावसाच्या अगोदर लवकर जाऊन पोचायचं आपल्याला. बघूया काय काय होतंय. बारीक बारीक पाऊस चालू झाला आहे आणि लवकर जायचं आहे. भाऊ एक आलाय म्हणून थांबलोय. आणि तिथं बघा ते दोन गाबडे दिसतात का, झूम करतो, कायम भांडत असतात बघा. आपलंच आहे ते, एक त्यातलं आपलंच आहे, काही विषय नाही एवढा. आणि बघूया आता पाऊस तर यायला लागलाय, जोरात जायला लागणार आहे. गाडी आपल्याकडे सनसनीत आहे, काय विषय नाही. बॅग नाही लागा, बॅग राहिली काय काय
आता तेवढं हळू.
हा. तर अशा प्रकारे आम्ही निघालोय. भाऊ पण आलाय संग, काही विषय नाही. आणि पाऊस यायला लागलाय बारीक, माझं काय नाही पण ह्याचा अवघड होणार आहे हे मला माहिती आहे, काय विषय नाही. तर जाऊया. आणि साठी माझा क्लासला पण उशीर होतोय, क्लास आहे सांगलीत, तुम्हाला दाखवतो क्लासचा, काही विषय नाही. आणि काय नाही, जरा थांबा आता, जरा नजारा बघा.
Tell me what you want.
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 भावांनो खरोखर सांगतो, गाडीवर आवाज येतो की काय माहित नाही, लवट पाऊस आला, लवट म्हणजे काय सांगायचं, असं बारीक बारीक थेंब पडायल्यात, लवट लागायल्यात, काय सांगायचं तुम्हाला. आणि बघा इथं की गाडी गेली बघा. <laughs> आणि चिंच चढ बघा, चिंच झाड माहिती का तुम्हाला काय चिंच झाड माहिती का? चिंचा लावतो बघा त्याला. कुत्र बघा, कुत्र बघा, नाद करते काय हा? पाऊस आला कवाळ्या. स्कूटी आली बघा, स्कूटी बघा, स्कूटी गेली गेली.
हो, डॉगन पाय, डॉगन पाय.
पावन हा पाऊस आलाय आणि मला असं वाटते की लवकरच पाऊस जाणार आहे. <laughs> लय फास्ट आहे. आणि आपण आता करणार आहे शहरात एंट्री. आतलं दाखवतो, थांबा तुम्हाला. हे बंद कर जरा, स्पार्क व्हायला लागले.
अरे रे, चिखल उडतंय.
नाही एवढं तरी आपल्या गाडीवर.
का काय सिस्टम गेल्यात काय?
होय मग काय सिस्टीम म्हणजे काय, पैसा उघड काय आई अशा दिया उसको नाद करते काय.
सिस्टम फाडले <laughs>
हा मामा पिऊन अरे इकडे शिव मंदिर जायला पाहिजे का वरने आहे ना
होय.
गल्ली बोळात भारी वाटत
हो, इथे.
डेंजर विषय आहे. 10 वाजता क्लास करायला पाहिजे का नाही तुझ्या टायमिंगनुसार <laughs> म्हणजे जाते तर मला पळवायला लागतं रे.
<laughs>
आता वळी वळिंग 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 वळिंग
व्यायाम लवकर झाला का नाही माझा, मग सगळं लवकर आवरते मग.
होय काय डबरा.
अरे अरे अरे,
हा हा वय वय रे बाबा, आज बॅग घेतलं नाही कसं वाटाले.
बूट बसले रे.
चप्पल कसला घालून लावलोय नाद करते काय.
<laughs>
आता बघा विषय असा आहे की मेन हायवेला आहे आपण आहे ग, आणि गाडी झाली इथनं नाही जरा पुढनं चालू होणार आहे, दाखवतो तुम्हाला. ते पण चालू ना नाही बडबड आलं एवढं.
हो. <laughs> ए ए ए ए ए ए अरे अरे,
अरे बारीक दाबलाय आणि जोरात केला असं पुढनं मागणं पुढं आला. ए हा मागणं पुढं असा.
टाकेत.
बघा इथनं एवढं गाडीचा आणि आमचा होणार आहेत का नाही, जे कोणी विचार पण केले नसतील ते तुम्ही विचार करा आता. आणि जरा सरकारला पाठवा व्हिडिओ, काय केला बघा हे रोड, चांगला रोड मात्र करून ठेवल्यात, नीट रोड पण करणार. आणि आमच्या खबर विबरचा आईच्या गावात काय सांगायचं भावांनो, बहिणींनो, दादांनो, दिदींनो, काकांनो, नानांनो, मामांनो, आणि कोण राहील रे मावशींनो.
<laughs>
बघा जर आज फास्ट जायचं कारण म्हणजे क्लासला माझ्या पण आणि ह्याच्या पण, ह्याच्या काय माहीत नाही, माझ्या तर व्हायला लागले. ह्याचा अजून 9:50ला असते आणि डॉगेश मामा वरनं चालल्यात, नाद करते काय हा. <laughs>
हो, तिथं मोठं भांडण चालू आहे ते.
बघा तिथं मोठे भांडणं चालू आहे ते, दोन गँग एकत्र आहेत, काय सांगता येत नाही काय होईल.
दोन गँग एकत्र आल्यात.
आणि आम्हाला वाट जायला देणार गावामध्ये आली तर बघा. ऐ ऐ मामा होय बाजूला. आणि अशा तऱ्हेने आम्ही मिटवलेलं आहे त्यांचं.
<laughs>
<laughs> आणि बघा रोड कसला भारी आहे, वन साईड रोड आहे, सगळं वन साईडच जात्यात. आपण इकडनं जायचं, बघ गाडी आली की खाली व्हायला लागते सोडा, नाहीतर आपलं मग वाचते काम विषय होते. आणि हाय 45 50 45 50 चाललोय, काय विषय नाही. आल्टो बघा आपली आल्टो फुकट दिली तर घेत नाही, हेच नव्ह रे का दुसरी. अरे वॅगनार वॅगनार भावानं जरा अंदाज चुकला आमचा,
अंदाज चुकला जरा.
जरा अंदाज चुकला, नाहीतर काम 25 होतं, काय विषय नाही. बघा मी चाललोय एक तर कट टू कट. आणि बघा गाड्या आईच्या गावात मामा ऐकत नाही तर. हा अरे इकडे चांगला आहे की आपली गाडीला कुठं लागतात धक्क लागाले काय तुला?
होय.
म्हणला धक्क लागत नाही म्हणला. बघा काय म्हणला भावांनो, असं कुठं असते. आणि तुम्हाला सांगतो कॉलेज आमचं इथंच आहे, म्हणजे इथनं त्या कडेला कॉलेज आहे. खरं स्टुडंट काय माहित नाही. अरे काय बंद केलास?
चालू आहे की.
असं तेच म्हणलं, अचानक वयानं कॅमेरा वळवला. दाखव कॉलेज दाखव इकडं, त्या कॉलेज दाखव, कॉलेजचं सीन बिन घे की जरा असं गणगणित घे की लाजाय का लागला. 30,000 आहे तुझ्या हातात, कुणाला मिळत पण नाही ते. आणि हे बघा आमचं डिग्रीचं कॉलेज आहे. आणि तुम्हाला विषय आहे का भावांनो, नाद करत नाही बघा. हा हा
ते ह्याचं आहे कॉलेज आपल्या विशाल दादाचे खासदार.
विशालदादा, हा खासदार विशालदादा पाटील यांचं हे असून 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 खाली घालायला लागतं गाडी, कारण पुढनं बस आल्या. आणि हे आहेत डालत्या राईसवाले, दाखवा की त्यांना. तुम्हाला सांगतो एक विषय असा असतोय की आपण पैसे घेऊन धंदा करत असतोय, पहिला त्यांना माहीत नसतं सांगितल्यावर, आणि नंतर माहीत होते, नंतर त्यांनी ऑर्डर कॅन्सल करतात. ते चुकीचं आहे भावांना, खरोखर सांगतो. आता भावाला इथं ड्रॉप करायचं आणि आपण इथनं गोळी व्हायचं आहे. कॅमेरा कसा धरायचा काय मलाच माहीत नाही, जायचं आता असंच. बघा चालला बघा भाऊ, काय भावाला कळतच नाही काय घातलं तरी यात वाफा गेल्या जात सगळ्या. <laughs> तर हे कॉलेज आहे बघा, त्याचं विषय हार्ड आहे. आणि आता काय करूया माहिती काय, आता आपण निघूया.
Tell me what you want.
आमच्या आलो सकाळ सकाळी आलोय बघा क्लासपाशी. ही गाडी तर पार्क असते, काय विषय नाही. किंवा आपला क्लास. आणि पोरं गडबड करायला लागल्यात, आज पण उशीर झाला, काय विषय नाही. जाऊन बघूया आता काय काय नियोजन आहे. बघा ही दोन गापटे आहेत बघा, इथं दिसते का बघा. थांबा थांबा आलो थांबा, वर वर बंद करणार आहे, थांबा. काय विषय ही विषय आहे आणि ह्यो ऋषी आहे, ह्यो परितोष आहे. आणि ह्याच्यानंतर तुम्हाला पेज टाकतो मी डिस्क्रिप्शनमध्ये, काय विषय नाही. तर जाऊया आपण क्लासमध्ये, काय काय विषय बघूया.
तर बघा भावांनो, झालं जर राहिले हो का, एवढंच राहिले. एडिट संपलेलं आहे आपलं. आणि हे दोघं बघा काय काय नुसतं वाळलं बसल्यात.
वायस राहिले वायस.
ह्यो तर असाच चालला, याचा तर काय उपयोगच नाही म्हणतोय मी, नुसतंच बोलतोय. आणि ह्यो बघा, ह्यो अरे अरे दाखवू नको रे, असं करतात बघा.
लाजायला.
आणि आपलं झालंय आणि चार्जर पण कमी आहे, त्यामुळे आता जेवढं येईल तेवढं दाखवतो तुम्हाला, काही विषय नाही. तर भेटूयात आपण डायरेक्ट रोडवर.
टांगेवाल्याची गाडी आहे. मर्द टांगावाला आजारी पडलाय, त्यामुळं गाडी भाड्याला आल्या. कुणाला पाहिजे असेल त्याचा नंबर लिहिलाय, संपर्क साधावे.
कळालं काय भावांनो, विषय हार्ड आहे. तर पोर म्हणजे लय डेंजर आहेत खरं खरं सांगायचं तर. जाऊया आपण आता घरला, बाद झालं आपलं. तिकडचं जाऊन आता काय तर करूया.
Okay, bye, good night, take care.
आणि काय म्हणणं आहे का तुमचं साहेब?
नाही बाबा.
चला
मास्टरला.
भावांनो, इथं आपल्या भावाचं दुकान आहे बघा, मोठ्या भावाचं दाखवतो तुम्हाला. कपड्याचं दुकान आहे, फुल होलसेल कपडे असतात आणि विषय हार्ड आहे पूर्ण सांगली. काय बघा इथं आहे इंटरफेस. हे असं दुकान आहे बघा भावाचं आपल्या कडकवाणी. सांगलीत जर राहत असाल तर सांगलीचं एक नंबर क्वालिटी देणार म्हणजे शिवशंभू कलेक्शन. हे तुम्हाला पत्ता पण सांगतो, माधवनगरच्या रोडला सरळ पुढं आला सांगलीतून डाव्या साईड उजव्या साईडला आहे. आणि खरं सांगतो, कपडे क्वालिटी खट्टा आहे, दाखवतो तुम्हाला. हे आपलं मोठं भाऊ आहेत बघा. आणि आता शर्टाची क्वालिटी दाखवतो भावांनो, सांगलीत टॉपचा माल आहे. नुसता शर्ट बघा तुम्ही, आणि क्वालिटी आहे ना खट्टा आहे, इस्त्री पण करायला लागत नाही शर्टाला. आणि कलर पाहिजे तेवढं, नुसता इथं ढीग लागलाय ढीग, नुसता यात आणि सांगायचं कलर कुठला पाहिजे. आपल्याकडं हाफ टी शर्ट आणि फुल टी शर्ट पण आहेत, वेगवेगळे व्हेरायटी पण अवेलेबल आहेत. जर तुम्हाला बघायचं असेल तर लवकर शॉपला व्हिजिट करा. इथं आपला व्लॉग संपतोय, इथंच संपतोय, कारण बॅटरी पूर्ण डेड झालेली आहे, म्हणजे जरा राहिल्या व चक्कूर राहिल्या. तर आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. कसा व्लॉग वाटला कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. टट्टा.